shree swami समर्थ. पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसपासून पवित्र अशा श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि या श्रावण महिन्यातील पहिला सोमवार हा अठ्ठावीस जुलैला आलेला आहे. श्रावण हा महिना अतिशय पवित्र असून या महिन्यामध्ये येणारे श्रावण सोमवार हा धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा मानला जातो. shravan mahina भगवान शिवशंकरांना समर्पित आहे आणि सोमवार हा त्यांच्या अत्यंत प्रिय असा हा दिवस मानला जातो. त्यामुळे या महिन्यात सोमवारचे व्रत करणे, शंकराची पूजा करणे, उपवास करणे, या म शिवमंत्राचा जप करणे, शिवांचे नामस्मरण करणे याला विशेष असं महत्त्व दिलं जातं. हिंदू धर्मशास्त्रानुसार श्रावण सोमवारचे व्रत केल्याने भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात, तसेच या व्रताने सुख, समृद्धी आणि आरोग्य देखील प्राप्त होत असते. ज्या मुलींना किंवा मुलांना विवाहासंबंधित अडचणी येत असतील तर त्यांनीसुद्धा श्रावण सोमवारचं व्रत हे आवर्जून करावं, शिवशंकराची उपासना करावी, त्यामुळे त्यांचं लग्न जमण्यास देखील मदत होईल. धार्मिकदृष्ट्याने श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारला विशेष महत्त्व असून या दिवशी काही उपाय व सेवा देखील केल्या जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. पहिल्या श्रावण सोमवारी तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, परंतु शिवपुराणातील एकवीस तांदळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय आवर्जून करा. हा उपाय केल्याने सर्व कामामध्ये यश मिळेल, तुमची सर्व अडकलेली कामे पूर्ण होतील, घरातील दारिद्र्य, कर्ज, जीवनातील शत्रू, अडचणी नष्ट होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती होईल, घरामध्ये चहूबाजूने पैसा येऊ लागेल आणि तुम्ही धनवान बनाल. तर असा हा एकवीस तांदळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. आज या व्हिडिओमध्ये मी जो उपाय तुम्हाला शेअर करणार आहे, सांगणार आहे, तर हा उपाय आपल्याला पहिल्या श्रावण सोमवारी करायचा आहे. या सोमवारी तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला कधी वेळ मिळेल, शक्य होईल तेव्हा हा एकवीस तांदळाचा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय तुम्हाला शक्य असेल तर मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. ज्यांना मंदिरामध्ये करणं शक्य नाही त्यांनी घरच्या घरी हा उपाय केला तरी पण चालेल. श्रावण महिन्यामध्ये वेगवेगळ्या धान्याची शिवामूठ ही भगवान शंकरांवरती वाहिलेली असते, त्याला शिवामूठ म्हटलं जातं. वेगवेगळ्या धान्याने शि-, शंकराची पूजा केली जाते. श्रावणातील पहिल्या सोमवारी शिवामूठ हे तांदूळ असणार आहे, म्हणून आपल्याला तांदूळ जे आहे तर ते शिवामूठ म्हणून अर्पण करायचे आहेत. परंतु जेव्हा कधी तुम्ही तांदूळ अर्पण करणार आहात तर तेव्हा एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे की अखंडच तांदूळ आपल्याला शिवामूठ म्हणून अर्पण करायचे आहेत, तरच त्याचं संपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होईल. श्रावणातील पहिल्या सोमवारी शिवामूठ तांदूळ असून आपल्याला हा तांदळाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा शिवपुराणामध्ये सांगितलेला उपाय आहे आणि तोच उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ज्यांनी ज्यांनी हा उपाय केला आहे त्यांना शंभर टक्के त्या उपायाचं फळ जे आहे तर ते प्राप्त झालेलं आहे. आता आपल्याला हा उपाय का करायचा आहे तर पहा, आपल्या आयुष्यातील सगळ्यात महत्त्वाची अडचण असते तर ती म्हणजे आर्थिक अडचण.
जर आपल्याला आर्थिक अडचणी असतील तर आपण कुठलंच काम करू शकत नाही, अर्थात पैशाशिवाय कुठलीही गोष्ट होत नाही आणि म्हणूनच आपल्याला आपल्या आयुष्यातील आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने कर्जमुक्ती देखील होत असते. जर तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट आणि मेहनत करत आहात परंतु तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही, त्यामुळे हवा तसा पैसा तुमच्याकडे येत नसेल किंवा बऱ्याच वेळा आपण कष्ट करतो, आपल्याकडे पैसासुद्धा येतो परंतु आलेला पैसा आपल्याकडे टिकत नाही. जितका जास्त पैसा आपल्याकडे येतो तितकेच पैसे हे बाहेर निघून जाण्याचे मार्गसुद्धा असतात आणि म्हणून प्राप्त लक्ष्मी ही आपल्याकडे स्थिर राहण्यासाठी, अखंड स्वरूपात आपल्याकडे टिकून राहण्यासाठी आपल्याला हा एकवीस तांदळाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल आपल्या शेजारी किंवा आपल्या नातेवाईकांमध्ये एखादा व्यक्ती असतो, त्याच्याकडे खूप कमी पैसा असतो तरीसुद्धा घरामध्ये सर्व काही गोष्टी ज्या आहेत तर त्या व्यवस्थित चालू असतात आणि त्यांच्यामध्ये आपण असतो, आपल्याकडे भरपूर पैसा असतो तरीसुद्धा आपल्या आयुष्यामध्ये अडचणी असतात, कारण आपल्याकडे ती लक्ष्मी जी आहे तर ती स्थिर नसते आणि म्हणून आपल्याला पैशाच्या अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात. म्हणून शिवपुराणानुसार श्रावण महिन्यातील सोमवारी आपण हा उपाय जर केला तर आपल्या पैशाच्या अडचणी दूर होतात, घरातील दरिद्रता, कर्ज हे देखील नष्ट होत असते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध किंवा गंगाजल टाकायचं आहे, त्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. आपल्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती तुम्हाला अभिषेक आवर्जून करायचा आहे. दुधाचा, दह्याचा किंवा शुद्ध पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. शिवलिंगावरती तुम्हाला बेलपत्र, पांढरी फुले अर्पण करून धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे. त्यानंतर लगेचच तुमच्या देवघरातील हा उपाय तुम्ही केला तरीसुद्धा चालेल, परंतु जर तुम्ही हा या दिवशी मंदिरामध्ये जाणार असाल तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन हा उपाय अवश्य करा, कारण मंदिरामध्ये जी काही सकारात्मकता असते तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असते, कारण तिथे येणारा प्रत्येक व्यक्ती हा खूप चांगल्या मनाने, श्रद्धेने येत असतो. त्यामुळे त्या उपायाचं फळ हे जे आहे तर ते आपल्याला अधिक पटीने मिळत असतं. उपाय करण्यासाठी तुम्हाला एकवीस तांदूळ घ्यायचे आहेत. एकवीस तांदूळ घेत असताना अखंड घ्यायचे आहेत, कुठेही तुटलेले, फुटलेले, खराब झालेले तांदूळ आपल्याला घ्यायचे नाहीत. एकवीस तांदूळ आपण उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्या हाताची मूठ जी आहे तुम्हाला घट्ट बंद करायची आहे. एकवीस वेळा तुम्हाला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र तुम्हाला एकवीस वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हे एकवीस तांदूळ जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत.
हे तांदूळ अर्पण केल्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून भगवान महादेवांना मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. तुमच्या ज्या काही आर्थिक अडचणी, कर्ज आहेत तर त्या यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा एकवीस तांदळाचा उपाय जो आहे तर तो पहिल्या श्रावण सोमवारी करायचा आहे. त्याचबरोबर पुढचा एक उपायसुद्धा आपल्याला करायचा आहे, तो सुद्धा शिवपुराणामध्ये सांगितलेला आहे. तर हा उपाय देखील तितकाच प्रभावी आहे. हा उपाय आपल्याला इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, प्रयत्न करून तुमची इच्छा पूर्ण होत नसेल, तर तुम्ही कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू आहे, तो शत्रू तुमच्यावर वारंवार त्रास देत असेल, यासारख्या समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला हा दुसरा उपाय करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला एक बेलपत्र आणि थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. हे जल जे आहे तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे की रूपम देहिम यशो देही भोगाम देही च शंकर भुक्ती मुक्ती फलदेयी गृहत्वागृहे नमस्तुते. तर हा एक मंत्र तुम्हाला बोलून हे जल जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. किंवा हे तुम्ही अ-, तुम्हाला अर्पण करणं शक्य नसेल तर तुम्हाला मध अर्पण, अ, करत जो मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे. यावेळेस तुम्ही नक्कीच आपल्या आयुष्यामधील सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होऊन आपली प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होईल. तर हे दोन्ही उपाय तुम्हाला श्रावण सोमवार महिन्यातील पहिल्या सोमवारी करायचे आहेत, म्हणून प्रभावी उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा. हा उपाय केल्याने आर्थिक अडचणी दूर होऊन कर्जबाजारीपणा हा कमी होईल, तुम्हाला धनवान होण्यासाठी मदत करेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.